नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक अठरा एप्रिलच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात भाजप प्रवेशानंतर संजय बाबा घाटगे यांची महाडिक यांच्याशी सदिच्छा भेट. धनंजय महाडिक यांच्या भेटीत भाजप वाढीसाठी प्रयत्नांची ग्वाही. कागल तालुक्यात महायुतीला बळकटी देण्याचा निर्धार. हेरे आणि खालसा सावर्डे परिसरात कोल्ह्यांचा धुमाकूळ. हर्षद गावडे आणि नमिता गावडे जखमी. परिसरात भीतीचं वातावरण. शेतकऱ्यांचा सवाल, आपल्या वाटचा वनवास संपणार तरी कधी? सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाच्या संकेतस्थळाचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्या हस्ते उद्घाटन. डॉक्टर जयंत आठवले यांच्या जन्मोत्सवानिमित्त फोंड्यात आयोजन. सतरा ते एकोणीस मे दरम्यान होणार विविध कार्यक्रम. चौदा ते वीस एप्रिल दरम्यान साजरा होत आहे अग्निशमन सेवा सप्ताह. नगर परिषद समोर अग्निशमन उपकरणांचे प्रदर्शन, नागरिकांचा सहभाग, अग्निशमन शूरवीरांना श्रद्धांजली, जनजागृतीचा उपक्रम. हेरे परिसरात मोबाईलच्या युगातही नाट्यकलेचा झेंडा उंच. गावागावातून ऐतिहासिक नाट्यांचे सादरीकरण. गरजले सह्याद्री कडे नाटकाने प्रेक्षकांची मनं जिंकली. अभिवाचन एक कला या विषयावर एकदिवसीय कार्यशाळा संपन्न. गडहिंग्लज कला अकादमी आणि महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने आयोजन. कल्पनाविलास सादरीकरणातून रसिकांना भावनिक आनंदाचा अनुभव. हलकर्णीतील बी एम टोणपी मराठी विद्यालयात गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव. मोहम्मद युसुफ मालदार यांच्या हस्ते वॉटर फिल्टरचं उद्घाटन. भौतिक सुविधा आणि गुणवंत विद्यार्थी यावरच शाळेचा दर्जा, मोहम्मद युसुफ मालदार. दुंडगे इथं श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त पालखी परिक्रमा. वटवृक्ष मंदिरात पूजन, अभिषेक, हळदी कुंकू आणि झुणका भाकर नैवेद्याचा महाप्रसाद. परमपूज्य डॉक्टर आनंद गोसावी महाराज यांच्या सानिध्यात महाआरती आणि आशीर्वचन.
महेंद्र ज्वेलर्समध्ये मंगळसूत्र महोत्सवाला उत्साहात सुरुवात. तीन ग्रॅमपासून एकशे पन्नास ग्रॅमपर्यंत सहाशेहून अधिक खास डिझाईन्स. अँटिक ते रोज गोल्ड, महाराष्ट्रीयन ते कलकत्ता शैलीपर्यंत सर्व काही एकाच छताखाली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.